redzone हद्दीचा गुंता अद्याप कायम असल्याने पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचा काही पेठांमधील बांधकाम परवानगी दाखल्याचे कामकाज एप्रिलपासून बंद आहे. अंतिम नकाशा तयार झाल्यानंतरच ही प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. देहूरोड दारुगोळा कोठाराच्या सीमा भिंतीपासून दोन हजार यार्ड अंतरात येणारी बांधकामाची हद्द निश्चित करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. त्यानुसार कच्ची सीमारेषा तयार केली आहे. मात्र जागेची मोजणी करून अंतिम हद्द निश्चिती अद्याप बाकी असल्याने संभाव्य redzone बाधित पेठ क्रमांक अठरा, एकोणीस, सव्वीस, सत्तावीस आणि सत्तावीस अ आदी भागातील बांधकाम परवानगी दाखले आणि हस्तांतर प्रक्रियेचे कामकाज अंशतः तर पेठ क्रमांक वीस ते पंचवीस भागातील कामकाज पूर्णपणे थांबवण्यात आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून redzone हद्दीचा अंतिम नकाशा निश्चित झाल्यानंतरच ही कामकाज प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याची भूमिका प्राधिकरण प्रशासनाने घेतली आहे. तोपर्यंत कोणतेही दाखले अथवा परवानगी मिळणार नसल्याचंही प्राधिकरणाने सांगितलंय.